मधून आहे रस्ता मधून.
आणि मामीच घरी नाही म्हणून बॅगा वगैरे ठेवल्या आम्ही इथं.
हे इथलं उचला वाटत.
पाडलो का आमचं सामान?
इथून वळती गाडी.
नाही नाही, वळते का? सरळ चालला मग फिरून.
चला ना, रस्ता आहे वाटत.
तर मामी तर घरी नाहीत, मग परत चालले आम्ही लग्नाच्या घरी. तुमचं घर कुठं आहे?
आई दाजीला पडद्याच लावलंय.
ही घर आहे का तुमचं? कुठलं? हा काय,
नाही, जाऊ दे, जाऊ दे.
चला चला चला. तर लग्नाला इथं एकदा लग्न होतं नाही का याच्यातलं, त्यावेळेस एकदा आलो होतो. हे बघा.
गाव होतं ना.
हा काय
पहिले ते सातवी पर्यंत.
इथं शिकले का? मग ह्याच्या पुढून कुठं शिकले आहे?
नाही, पहिले ते नाही, चौथी ते.
होय म्हणा तू.
मी पण
आलोय आम्ही आता चालले नवरदेवच्या घरी.
मस्त जेवण वगैरे करून जावा.
ब्रश वगैरे करणार, फ्रेश होणार आणि परत मग मामीच्या इकडे जाणार. इकडंच आहेत वाटतं संध्याकाळचे मामी इकडे राहिले. आणि हे काय आमच्या सोबत पळायला लागले काय माहित, आरतीचा मित्र का भैयाचा आहे? कुठलं घर आहे? ही काय कोणतं घर आहे? ही काय? अरे मस्त केले की. हा भारी आहे की. गेट उघडा म्हणा, हारून वाजाव. आहे कोण आहे का नाही? तर फायनली आलोय आम्ही नवरदेवच्या घरी. हे बघा उतरले आणि आलोय आम्ही आता. तर मग आम्ही इकडेच आहे, अजून कोण गेट उघडलं नाही. चला श्याम, हे आमचे मालक बघ. छकोला झाला छकोला. <laughs> आले त्याने सगळे झोपेतच आहेत. <laughs> आहे का कोण आहे भैया कुठं आहे? तर गावात तर आलोय आणि रेंजचा प्रॉब्लेम आहे इथं. तर ठीक आहे, आता काय ब्लॉग एडिटिंग करायचं वगैरे काय म्हणत होतो, पण आता काय होणार नाही, नाही का. आणि हे बघा आमचे चाम.
मी बघन हा ब्लॉग नंतर रिवाइंड करू करू.
बस काय. तर आता मी चाललोय आंघोळ्या वगैरे करायला श्यामच्या म्हणजे मामीच्या इकडे चाललोय जुन्या घरी.
मी मलाच बघन तुम्हाला.
आणि तिकडं कसं पाहुणे वगैरे जास्त आलेत म्हणून आम्ही आता तिकडं चाललोय.
नागनाथ अण्णाला पण घ्या म्हणा आमच्या.
नाही.
चला आमचं गाव फिरवू आम्ही तुम्हाला.
चला तुमचं मामीचं गाव वगैरे दाखवतो, आरतीचं गाव दाखवतो. आरती कशी आहे? My wife
This is my साली.
is my साली टू twin साली is my काय सासू इनला काय
नाही, सासूला नाही येते.
मग कोण आहे? दादाला तुझं गाव दाखव की. नाही दाखवा का?
गेलं मुरून.
गेलं काय? काय करायचं वहिनी?
ह्या आता जाळ्या लावलंय, पहिले त्यात सळ्याच्या
हा हा, सळ्याच्या असायच्या ना.
त्याच्यातून दप्तर बाहेर फेकून जायला पाण्यात.
आगावत होतं मग.
आणि आम्ही इथं भात भात लावलाय बघ.
इथे खिचडी शिजत होती काय? तर आरतीच्या ना इथे खिचडी शिजायची म्हणून.
आणि आम्ही इथं बसून मला करपलेलं जा.
होय, मम्मीची शाळा आहे बघ. हो, इथून दप्तर फेकायची खाली.
असं जायचं, असं करत, असं करत जातो.
कसं आहे म्हणे तू तुझा काय किस्सा सांगणार आलेस?
मी हुशार होतो पहिले.
तू हुशार होती का? हुशार विद्यार्थी, हुशार विद्यार्थी.
हो, चिमू माझी शाळा. चिमू मी ह्या क्लास पर्यंत शिकला इथं.
बस इथून दप्तर फेकले बाहेर तर फेकलेच.
संत्रांच्या घरावर दप्तर घाल. तुम्हाला संत्रांचं घर दाखवतो.
चला पापे संतरामचं घर बघायचं आता.
त्या संत्रांच्या घरावर दप्तर घाल.
हे हे बघा, हे बघा, हे बघा, बघा, शाळा झाडायला आणली आहेस का वडणी? चाललोय आता मामीच्या घरी आणि आरती शाळा बघून घ्या. आरती यांची, पापळीची, मनीषाची, हे तिघी जणी आणि मी परत भैया आणि भाऊ ह्यांची शाळा. इथून काय काय उद्योग केले ते ते सगळं सांगत आहेत त्यांनी. हे बघा, ही बाई खिडकीतून दप्तर फेकायची. काजळ लावायची का दिव्याचं तू?
हा, इथं केले. हा, आता ते एक छोटं छोटं. ते आम्ही इथं असं लावत.
चला.
दिवे लावायचं, दिवे लावायचं.
म्हणा, तुझा काय किस्सा सांगणार झालीस का?
मरुमाया दाखवाय नाही, मरुमाय लिहिला.
तू मुकरामबादला शिकलीस? हा
मुकराबादला होतो ना. आणि आम्ही इथून ना आमच्या शाळेची हे जायची, रॅली जायची बघ.
होय. हा, ती झेंडावंदनची ना.
हा, ह्या रोडनं डायरेक्ट खालून पास सगळं.
एक रुपया चांदी का हमारा गांधी का.
सगळ्या गाव हिंडून त्या गल्लीने यायचं आणि डायरेक्ट तिकडून यायचं.
हा काय?
आणि हे आमचं इथं आम्ही एकदम पळत जायचं. इथून लय फी वाटायचं हे आजीचं घर.
होय.
पडशील तुझा बूट घरात घालून याला.
चला, दमानी चला, दमानी चला.
उचलून घ्या आधार कार्ड. तांब्याला उचलून घ्या, बाबा घेतात.
नमस्कार मित्रांनो, मी आहे मानव देवकते आणि मी महाराष्ट्र मोर्चामध्ये तुमचं मनपूर्वक आणि करंजीतून स्वागत आहे. तर आता आम्ही आलो लग्नाला, लग्नाला आलोय आणि आता चाललंय, कुठं चाललंय म्हणे?
माईच्या घरी, आजीच्या घरी.
आजीच्या घरी चाललंय मनीषाच्या. आणि तुम्हाला ना पापीवणीची शाळा, मनीषाची शाळा आणि त्यांचं घर आणि त्यांचं गाव पण दाखवतो. तर चला, आता आम्ही आलोय, तर आता चाललोय तिकडेच फिरायला त्यांच्याकडे आणि सगळ्यांचे घरं वगैरे दाखवत आहे आणि सांगत आहे त्यांचे किस्से वगैरे, ते सगळं तुम्हाला दाखवतो त्यांच्या गावात काय काय.
या वाड्यात
तर लहानपणीचं असं असायचं की ते म्हणतात ना की अंधश्रद्धा की वाड्यात भूत आहे, इकडं जाऊ नका, आपल्या आई वडील म्हणतात. तर तसं ते म्हणतात की ह्या वाड्यात भूत आहे. तर तसं काही नसते भूतभीत. उगा आपले लेकरं तिकडं यायचं नाही, तिकडं जाऊ नये म्हणून आपले आई वडील त्यांनी असं सांगितलेले असते की इकडं जाऊ नका, इकडं भूत वगैरे आहे म्हणून. तर भारी वाटते गाव, तर एकदम भारी वाटतं. आणि गावाला आलं म्हटलं की नाही खरंच भारी वाटते बरं का. आणि मी माझा गाव मिस करत आहे, पण चला ठीक आहे, मी पण जाणार आहे माझ्या गावाला अजून. आणि चिली पिली एवढी गप्पा मारतात का नाही, खतरनाक.
का चालतंय म्हणतो.
ए चला, तुम्हा दोघालाच घेऊन जाणार आहे वाघ आता.
मी बुला गंट मारतो.
अजून किती लांब आहे आणि कशी गल्ले गल्ले बोळ्यात न्यायला लागली काय कळना. कुणाचं मनीषा कुणाचं तर घर दाखवते. चला रे लवकर लवकर चला.
आता बोल म्हणताय, मी याला गोळीचं मार.
होय मनीषाची आत्या को मावशी का माया कोणतरी आहे, त्यांच्या घरी आले आता आम्ही. म्हणजे चहा प्यायला पाहुण्याच्याकडे आले की आता कसं असते चहा वगैरे असते त्याच्यासाठी आम्ही चहा प्यायला आले. आणि चहा पाणी आमचा पटापट चालत आणि त्याला बूट मोठा झाला त्यामुळे ना हे नक्की पाय दुखवून घेणार आहे. चहा तर लय झाली आहे आणि लय चहा पिले मी कधीच. हा आरती हो पापी मुद्दाम चहा पाजत आहे ना न पिणाऱ्याला, तरी लोक ना मुद्दाम चहा पाजवतात. एवढी चहा मी कधी पिलंच नाही आतापर्यंत. लास्ट टाइम लग्नाला आलो होतो ना की जे आत्ता त्यांच्या इथे चहा पिले ते इथं आलो होतो. कारण हे त्यांच्या गावातलं ते मंदिर आहे नाही का, ती चाललेत पुढं. आणि आमचे चहा कुणाला निशाणा लावतात काय माहित. इथं का?
मी दाखवलं नाही का ते होते.
होय. तर आत्ता आले आपण पापीवणीच्या घरी, म्हणजे हे त्यांचं घर, ही पापीवणीचं गावातलं घर आहे नाही का. जायचं का आतमध्ये? तर आपण चालले पापीवणीच्या घरी, कारण त्यांच्या गावातलं घर आहे. भारीच आहे की हो, सावली बिवली नाही का, खतरनाक. वा मस्त मस्त. हा हे बघा पापीवणीचं घर, हे गावातलं घर त्यांचं, मस्त आहे, छान आहे. आणि भरपूर मोठा असं परिसर, म्हणजे परस आहे, असे परसच म्हणतो आम्ही त्याला. पापीवणीच्या घरून तर चाललंय. अरे बघा पापीवणीचं घर असं होतं आणि कटाळा आला यार, आणि ऊन पण लागायला लागले, त्यामुळे ना थोडंसं आता झोपेचं वातावरण झालं. चला की.
किती मोठा झालास रे, ओळखायला समजत काय?
तर इथं म्हैस बांधली बघा, तिथं मामीचं घर आहे. आणि इकडं लारतीचं भयाचं कोणाचं जय मामीचं आहे का? हे नवीन बांधायला येईल तिकडं काय? हा मस्त आहे. ए चला, ए चला श्याम. मग इकडं काय तुमचे उद्योग नाहीत का वहिनी? इकडं नाही का? होय. आणि हापसा इथं कुठं काय?
बागड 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 कसं पळायला लागले बघा का. ए हळू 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 हळू. ओ नो, इतना तर घेतलंयच की मग पळत आलेला व्हिडिओ घेतला तिचा तरी. राहू दे ना यो
भागे माझ्या मी
बागू. ए, किती प्रेम, किती प्रेम उत्तर झालंय बागूच. गळगळ उकळ्या फुटल्या, डोळ्यातून फुटलेल्या आहेत.
आता बरं वाटलं.
काय काय करायले?
स्पायडरमॅन हिरो आहे बघ.
अगं bye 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 bye, काय एवढं प्रेम चालू होतं. बागू नको माझ्या, बागू नको माझ्या, बागू नको माझ्याकडे येऊ, बागू माझ्याकडे नको येऊ. हे बघा आरतीचं घर. हे बघा हे मुंबईची, हे आमची मुंबईची रानू बघा बघा.
मला पण ब्लॉग मध्ये मला करंजीला
हाय करा वहिनी.
मला पण घ्या ब्लॉग मध्ये.
हे घे, कुठं आहेस तू? कुठं आहे याची बंदूक? बंदूक कोणी घेतला याची? चिमू बंदूक दे.
जिमी घेतली ना
वहिनी कसा आणलाय पराठा? म्हणजे तुमच्या हातचा आहे का?
थेपला माझ्या हातात माझा फेमस आहे.
वहिनीच्या हातचा पराठा बघा. काय पेढे?
वाव लाडू पेढा
बस करा की आता.
एन्जॉय. आता कशाला दाजी हे बघ काढ ना.
हे बघा बागून आणले आहे लाडू पेढा आणि वहिनीला पराठा.
हा, ते पापीला
अजून काय आणले कोण सांगा बरं? पटापटा
नंतर चिमू नंतर
या खायला पराठा.
चिमू नंतर नाही पण काय थेपला थेपला पापी खाऊ तर बघ थेपला मराठीचा
वहिनीने पराठा केलेत. ज्यानं खायचं आणि याचा वहिनी रिव्ह्यू द्यायचा कसा आहे, ह्याच्यात किती मीठ आहे,
दे ना मला बघ उत्तर दे.
काय आहे टोपल्यामध्ये भारतीय.
दाजी आरती या टोपल्यात वाढून आणायला जातात. 100 रुपये देऊन काय काय बाजार आणायला होत होती ते बी सांग.
होय.
मी सांगतो
तरी आरती गावात काही असं म्हणजे जेवाय वगैरे केलं ना तरी टोपलं घेऊन जायचे जेवाय वाढून आणायला.
100 रुपये देत होती बाजारा नाही मला म्हणायची जा रिक्षामध्ये बसून तुझा कोणी तिकीट घ्या ना कोणी मागितलं तर मला येऊन बोल म्हणत होती.
जा की मग.
राहू दे जाऊ उशिरा.
मामीचा राजमहल भारी आहे की मामी, मोठ्या मोठ्या रूम आहे नाही का? हा चांगलं आहे की.
हे काढून लय सांगतो इथून तिथून पत्र बाहेर इथून तिथून फरशी बिरशी केलेलं इकडे स्वयंपाकाचं होतं लय
हम्म काढून चुकला वाटाय.
काढूनच झालं हे लय चांगलं होतं.
हम्म
ते पांडे पिशवी.
आता ते काय आणि दात पाडतील बरं ते घालायचे.
आता आंघोळ्या वगैरे करायचं आहे आणि ऊन पण लय लागायला लागले, कारण गावाकडचं ऊन म्हणलं की नाही खतरनाक ऊन आहे नाही का असं. तर चला करा मान्य करून घेऊ आता काय. सकाळी काय खरली आहे. आणि मामाने आले टमरेलचा डबा घेऊन. उन्हाचा तडका लय बसा लागलाय.
तर आम्ही आलो आहे, हे बघू शकता तुम्ही.
अगदी अगदी. तर आमची बैठक रमली आणि काय करावं कुणालाच काय सूचना झाली. हे बघा.
या खायला, या जेवायला, जेवायला.
मना तर रेडी झाली आहे.
कोण आ
काय लावली तू? साय लावून. बापू वहिनी
मी काय बी लावाय नाही.
तुम्ही काहीच लावा नाही.
मी पण नाही काय लावाय, मी बी काय लावाय नाही, मी फक्त सनस्क्रीन लावला.
मी तर ओरिजिनल आहे.
बघा नॅचरल ब्युटी कशी आहे.
राहू द्या.
तर हे असं सासरवाडीत यायचं आणि पाणी आणायला यायचं.
माल कालवा इकडे बघा.
मामा पाणी हापसून देतात आम्हाला. आम्ही आला तर पाणी भरायला, कारण आम्हाला पाणी नाही आता. मामाची स्टाईल घागर कशी लावतात, आम्ही घागर भरली तर कशी आपटणार जोरात आहे का मामा? आबा पाणी जोरात आहे मामा? हापसा आता बरेच दिवस झाले नाही का हापसून पाणी भरणार नाही, आता भरायला लागलो आता हापशावर येऊन.
दाजी व्हिडिओ करायला.
तर आमच्या कलवऱ्या निघाल्यात बाहेर. कुठं चाललाय काळ्या काय पिशव्या घेऊन? मटण बिटन आणलंय काय?
हो येस.
हा, सेकंड कलवरी आणि थर्ड कलवरी. जावा.
आणि ना काय तर पांघरायला घे ना.
कशाला बांगड्या कोणाला भरणार आहेस?
ए
होय
मुलगी कुठं आहे?
चला जावा पटकन.
पोरी घेऊन जाते का? नाही.
आरती पिवळं ड्रेस कुठून आणलेस मागून? हा
इथं भेटायला कोथरूड डेपोला
होय,
रस्त्यावर बसला थांबला होता.
मग ह्या दोघीला पण आणायचं ना तेच. ह्यांना का नाही आणली?
त्याला पण मिळालता, पण त्याने घेतला नाही.
आपण एकत्र जाऊ वाटायला.
ए तू बस, आम्ही सगळे जाता.
तर माम तर तिकडं सगळेजण गेले नाही का, हळदीचा कार्यक्रम आहे म्हणून. तर आम्ही पण चाललोय आता. तर तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो चिवडा म्हणजे बांगड्या वगैरे भरायचा कार्यक्रम आहे म्हणून ते लवकर गेले. भैया राहिलाच मागच, भैयाला काम होतं म्हणून भैया थांबलाय आणि मी आणि दिनेश चाललोय आता. चला मांडवात आलोय आम्ही आता आणि ते बांगड्या भरायचा कार्यक्रम चालू आहे.
तू मला कपडे खराब करते पडे.
मला भरली आहेस का बांगड्या? वाव, छान. बागू प्लस बागू टू नाही का भरली? परी.
तसले असल्यावर लय जल्दी निघते.
परी इकडे. तर दिवसभर तर झोपून आता उठले, 5 वाजलेत. कसा वहिनीचा लुक? मना मना आप नहीं दिख रहे, इधर तो ब्लर हो गया आप. कसं वाटतं आमचा बेसूर लुक सगळ्यांचा?
भावपूर्ण श्रद्धांजली.
कोणाला कोणाला देतात बघा काही बाई?
तो गया.
कोण गया? कोण गया?
मध्य प्रदेश के भाजप के ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार
होय. वहिनी, कसं वाटतं तुमचं गाव तुम्हाला?
सुरेंद्रनाथ. मला छान वाटते माझं गाव, मला आवडतंय.
होय. जरा वजन केल्यानं कमी बरं वाटत नाही का तुम्हाला?
वजन?
हं? ठीक आहे ना, एवढ्या तब्येतीला वजन एवढं.
मला वजन आवडते माझं.
म्हणा.
काय करणार, मला प्रॉब्लेम चालू आहे मला.
मला तर आमची शिम म्हणजे शेळ्या घेऊन देऊ का तुला इथं?
द्या मी.
किती किती घातलाय का तुम्ही? आणि पैसे कसे लागणार होते? काय काय पुष्पा ए बाळा. हळदीचा कार्यक्रम चालू झाला आहे आणि आत्ता जायचं आळंक्या काढायला झाले, तर ते आळंक्या काढायच्या नवरदेवाच्या नाही का, तर त्या आळंक्याला चाललंय आता आम्ही. तेव्हा आळंक्या वगैरे घ्यायचे, नवरी वगैरे आली अशी बाहेर आणि चाललंय आता हळदी आळंक्याचा कार्यक्रम चालू आहे. आता आळंक्या वगैरे घेऊन जाणार आहेत त्यांनी. आरती काय बसले तिथं? उठ ना मग. चला, तुम्हाला आळंक्याचा व्हिडिओ वगैरे दाखवतो कसं असतं आमच्या आळंक्या वगैरे. तर चाललंय, तयारी चालू आहे. चला म्हणा की लवकर. फायनली आता निघालो आम्ही आता नाही का. आता ते नवरदेवांच्या आळंक्या काढत तळायचे नाही का, तर या अशा आळंक्या काढायला लागलेत आणि असे प्रत्येकाच्या डोक्यावर वगैरे ठेवायला लागलेत. हे बघू शकता असा. हा, आमच्या मनीषाच्या एक ठेवायला पाहिजे. मनीषा आणि पापी वहिनी घेणार नाहीत वाटते, शीतल वहिनी पण घ्यायला नाही लागले. ए मया, सोडून राहायचं नाही मला, कळलं काय काळ्या? तयारी चालू आहे आणि निघालाय आम्ही बरं का.
तिकट आहे परी, ते तिकट आहे.
काय रे बाळा?
कशी आहे?
चला.
हे आपलं घ्या की नवरदेवाचा व्हिडिओ.
घेतलाय की, घेतलाय की.
पुढून घ्या थोडं.
पुढूनच घेतलाय. तर निघालोय आता आळंक्या, आळंक्याच ना भैया? तर आळंक्यासाठी निघालोय आता आम्ही सगळेजण. कुठं जायचंय तर भाई? कुठं जायचं?
सगळे देव.
सगळे देव पूजत आणि हा हो,
बारापशी, महादेवापशी, मुरुमाईपशी.
राजीकडे बघा.
ते काय त्या ताब्यात सगळेजण चाललोय आळंक्याला. तर हे बघू शकताय, नाचून दमलेत. तू नाचल्यास का नाहीस? मनीला नाचवा ना. बागू नाचल्यास का नाहीस का?
तर सगळे नाचून दमलेत आणि दमल्यामुळे आहे ना आम्ही आता जेवण करतो. असं. वहिनी लय दमलाय का? 100 रुपये द्या ती माझे, नाटकं नका करू. आणि तुम्ही 100 द्या. आमची मनी आली आणि मनी आल्याला काय एंट्रीलाच शिटात होत्या मनीच्या. त्याची गौतमी पाटीलची एंट्री होती बघा तशी. तर आता हळद लावा लागले, हळदीचा कार्यक्रम चालू आहे.
पायाला घ्या मध्ये, पायाला पायाला पण घ्या मध्ये व्हिडिओ मध्ये बघताय का? व्लॉग चालू आहे.
किती किती वेळ लावते ती? किती वेळ चालते हळद? वहिनी, वहिनी, हळद किती वेळ चालते? हो मुंबईकर रानू, मुंबईची रानू.
नाही, लय दंग आहे.
दंग आहे का?
हा,
तिच्या खांद्यावर पडला. ऍक्शन मध्ये.
कोण फोटो काढायचा?
फोटो काढ ना. थांब तिथं, फोटो काढतो.
आणलं?
घाला मिळून मिळून.
त्या नवरदेवाला द्या, भरून द्या. त्या हातात जरा
हे नाही की प्रियंका नाही का?
त्या हा
ते डावा हात आहे का नाही इथला?
तिथं राहू दे. हा.
हा, समोर इकडे बघ. समोर समोर दोघं पण इकडे इकडे इकडे.
फोटोसाठी आहे रे ते. सेंटर मध्ये टाक.
कार्यकर्ते आले आमचे. कुठे आहेत बाकीचे? पिली पिली.
इकडे.
आंघोळ वाढतात ते आता.
आंघोळ.
काय चाललंय?
हळू हळू घ्या, आहे का पाणी? घ्या भरून घ्या. पाठीमागं टाळू कुठं आहे? हा, तिथे टाका. हा, समोर इकडे.
थोडं वर घ्या ताब्या, ताब्या वर घ्या थोडा.
तांब्या थोडं वर. हा,
घ्या, टाकून पुरा आता डोक्यावर पुढे पुरून टाका, पुरून टाका. टाका पुरून अंगात, टाका पुरून.
मी जेवलो.
आमचा बालटीच घेऊन आलाय. मित्रांनो, असा होता आमचा दिवसाचा ब्लॉग. आणि आमचं ना आम्ही गावात आले, ते गाव वगैरे बघितलं, गावातली शाळा वगैरे सगळं बघितले.
जा जाऊन जा. जा जाऊन.
तर आता हळदीचा कार्यक्रम चालू आहे आणि आम्हाला ना लागायला झोप, त्यामुळे आम्ही असं ठरवले की आम्ही आता जावं नाही का. तर मित्रांनो, असा होता आजचा डेली ब्लॉग. आणि आपण आरतीची शाळा बघितली, पापी वहिनीची मस्ती बघितली शाळेतली, आणि भैयाचं गाव पण बघितलं. तर आणि हळदीचा कार्यक्रम आता चालू आहे. तर आता आम्हाला लागल्यात झोप आणि आम्ही झोपायला चालले आणि आमची कालची झोप पण राहिली आहे. तर चला घ्या काळजी आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला tata, bye bye, take care, good night, bye.